हे कोल्हापूर कोल्हा कोल्हापूर जवळचं शाहूवाडी जवळचं बांबोड्या नजीक डोनोली हे गाव आहे आणि ह्या गावामध्ये इथं शेतीसाठी बोर मारलेले आहे. बोर मारताना हे ह्या पार्टीला माझा नेहमीचा नियम आहे की बोर मारताना माझ्याशी मोबाईल संपर्कात राहा आणि ज्या वेळा पडदं कसं लागलं, जमीन कशी लागली, पाणी किती फुटाला लागलं हे मला बोरवाला ऑपरेटर सांगल. त्याप्रमाणे हिने त्या बोरिंगवाल्या ऑपरेटरकडे फोन दिला होता. त्यांनी त्या त्या पद्धतीनं मला सांगितलं की एकशे वीस फुटाला एक जरासं पाणी लागलं आहे. पुन्हा खाली गेल्यानंतर त्यांनी मला ह्यांना मी अगोदर सांगितलं होतं की साडेतीनशेच्या खाली पाणी आहे. त्याप्रमाणे साडेतीनशे संपल्यानंतर खाली तीनशे सत्तर फुटापर्यंत पाणी एकदम मोठं व्हायला चालू झालं आणि ते एकदम पाणी मोठं लागलं. त्याच्या खाली आणि परत आणि पाण्याचा पडदा घेऊया, पुन्हा आयुष्यभर पाणी कमी पडता कामा नाही आणि पाणी तर एकदम मोठं असलं पाहिजे आणि जमिनीत वेगवेगळं पाणी आहे तर आपण खाली घेऊया, असं आमची यांची चर्चा फोनवरनं बोर मारत असताना झाली होती. त्याप्रमाणे माझं तिने ऐकलं. त्याप्रमाणे पाचशे दहा फुटं गेल्यानंतर खाली परत आणि बोल्डर लागला यात. त्यात मोठे मोठे खडे असतात. बोल्डर म्हणजे काय असतंय की असे असे साधारण ह्याचे ह्याच्यापेक्षा मोठे असे काही खडे असतात, त्याला बोल्डर म्हणतात. आणि बोल्डर म्हणजे प्रचंड पाणी. त्याचा मी शोधच लावला आहे, कारण जवळजवळ मी बावन्न वर्ष झालं पाणी दाखवतोय. असे खडे मोठे मोठे लागले. आता हे ह्याच्यातला तांबड्या ह्याच्यातला म्हणजे गेरू जमिनीतला व बिडकीमधला बोल्डर आहे. आता हे बिडकी म्हणजे काय, ह्याला होल आहेत बघा ही बारकी बारकी, तर ह्याला बिडकी म्हणतात. तर ही लाल जमिनीमधली गेरू जमिनीतला बोल्डर आहे. तर ह्या बोल्डरमध्ये पाणी जास्त असतं. आता हे जर तुम्ही का नाही ह्यात जे पांढरं पांढरं कण दिसतात का नाही, हे तुम्ही जर बारडी जर पाण्यात ठेवलं नाही तासानं बघितलं तर तुम्हाला हे हिरवं दिसणार आहे. हिरवं दिसत, हे पांढरा हे पांढरं दिसत नाही, हे हिरवं दिसतंय. हे पाण्याचं जादा पाण्याचं लक्षण आहे आणि ह्या जमिनीत ते सापडले. तर पाचशे पाचशे दहाच्या आणि पाचशे पंधराच्या मध्ये तिथं हे बोल्डर लागला आहे. वास्तविक पाचशे पंधराच्या खाली पंप बसायला पाहिजे, म्हणजे टांगतं पाणी, त्याच्या खाली पंप आणि पंपाच्या खाली गाळ पडायची क्षमता, अशा गोष्टी टेक्निकल म्हणजे जमिनीच्या पोटातील इंजिनिअरिंग पूर्ण होतो. हे बोर तशी मारल्या, पण आता हे पंप टेस्टिंगला त्यांनी बसवला आहे. ॲक्च्युली पंप बसवला आहे टेस्टिंगला, हे पाच एच पी बसवला आहे. आणि जे पंप ह्याची साईज बघा, ही जी आहे ही दीड इंची व्यासाची बसवली आहे. त्या दीड इंची व्यासाची असता कामा नाही, कारण बोरला लागले चार इंची पाणी, तर कमीत कमी अगदी कमीत कमी तिने अडीच इंची बसवायला पाहिजे होता. हे डिलिव्हरी पाईप, ही पुढची पाईप आहे ही कमीत कमी अडीच इंची बसायला पाहिजे होती. म्हणजे अडीच इंचातनं पाणी बाहेर फेकते ज्यादा म्हणजे ती तीन इंची होतं. या जिथल्या इथं पडलं की ते अडीच इंची, त्याच्यापेक्षा जरा प्रेशर वाढलं की त्याला आपण तीन इंची म्हणायचं असतंय, कारण प्रेशर वाढलं की त्याचं इंचामध्ये वाढ होते. तसं त्याने टेस्टिंग करून द्यायला पाहिजे होतं. पण ॲक्च्युली त्यांच्याकडे जे उपलब्ध पंप होता, म्हणजे आपल्याकडं जे मोटर पंपवाल्याच्या घरामध्ये जो काय पंप शिल्लक होता तोच पंप आणून बसवला आहे. ह्याच्यामध्ये पंपाचं सिलेक्शन नावाचा जो प्रकार असतो तो ह्यामध्ये चुकवलेला आहे. म्हणजे काय, कधी तीन एच पी टेस्टिंगला बसवावा, कधी पाच एच पी टेस्टिंगला बसवावा, कधी सहा एच पी टेस्टिंगला बसवावा, कधी साडेसात एच पी पंप टेस्टिंगला बसवावा. ह्याचं माहिती पहिला पूर्व पार्टीकडे जाऊन त्या टेस्टिंगवाल्यानं किती किती फुटाला पडदं लागल्यात, किती किती फुटाला किती पाणी लागलंय, तीन इंची लागलंय का चार इंची लागलंय, ह्याचा पाण्याचा त्यांचा व्हिडिओ बघावा किंवा तिने सांगितलेली माहिती ऐकावी. त्यानुसार तिने पंप ह्या ठिकाणी साडेसात एच पी असायला पाहिजे होता, तो बसवलाय पाच एच पी. म्हणजे फसव्या टेस्टिंग पासून सावधान म्हणून अनेक माझा व्हिडिओ आहे त्या युट्यूब चॅनलमध्ये, तो पण पहा आणि आता हे नवीन टाकतोय तो पण पहा. ह्याच्यामध्ये हे दुसऱ्या प्रकारचं एक टेस्टिंग चुकीचं पद्धतीचं केलंय बघा. म्हणजे उपलब्ध असलेला पंप आणून बसवणं हे चुकीचं आहे. आपल्या घरात त्या टेस्टिंगवाल्याच्या घरात पाच एच पी असेल म्हणून त्याने पाच एच पी आणून बसवला. वास्तविक इथं टेस्टिंगला साडेसात एच पी बसवायला पाहिजे होता, तो त्याने त्यांच्या घरात उपलब्ध नव्हता पण त्याने आणून बसवलं नाही, म्हणून आम्ही याला फसवं टेस्टिंग म्हणतोय. हे फ हे टेस्टिंग म्हणजे शेतकऱ्यांची फसवणूक करणारं टेस्टिंग आहे. पुरेपूर पाणी काढून दाखवणं म्हणजे टेस्टिंग पूर्ण झालं. हे पाणी आहे जादा आणि कमी पाणी बाहेर काढतंय म्हणजे टेस्टिंग फसवं, असं आपण त्याला नाव शंभर टक्के देऊ शकतोय.
हो.
तर यांना आता कल्पना दिलेली आहे की साडेसात एच पी टेस्टिंग, आता टेस्टिंगवाला इथं बसवून गेला आहे, यांना सांगितले साडेसात एच पी पंप बसला पाहिजे आणि ही जी पाईप आहे ही पुढची अडीच ते तीन इंचाची पाईप, वास्तविक तीन इंचाची टाकायला पाहिजे, म्हणजे टेस्टिंग व्यवस्थित होईल. पाणी जमिनीत किती आहे एकदा कळू दे, मग आपण पंप कुठला बसवायचा ते नंतर बघू, पण पुरेपूर पाणी जमिनीतलं काढून दाखवणं म्हणजे खरं टेस्टिंग त्याला म्हणतात. ते ह्या ठिकाणी साडेसात एच पीला होणार आहे आणि डिलिव्हरी ही पाईप आहे ही तीन इंची बसविली तर ह्यांचं टेस्टिंग ओके होणार आहे असं माझं मत आहे. नमस्कार, तुमचं नाव काय सांगा एकदा.
विठ्ठल माळी, विठ्ठल तुकाराम माळी, राहणार डोणोली.
डोनोली, शाहूवाडी तालुक्यात.
हां, तालु तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
होलात येते चार इंची पाणी आणि फेकते दीड इंची पाणी असं म्हणायचं होतं.
हे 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 चुकीचं केलंय ते.
कसं आहे आता ते?
पंप साईज दाखवतो.
जरा पैसे थांबवा. काय पैसे बघा मनावर दुसरं होतं पण काम नसेल.
नाही साहेब, त्यांनी म्हणजे पाचशे वर नाही. मी जर एवढे म्हणतात नाही रे, पाचशे वर.
पण पंप अहो पण माहिती घेऊन त्यांना करायला नव्हतं काय.
अहो तेच की माहिती आहे. आता हे साहेब, आता आपण मोटर किती टाकतो म्हणजे समजा ते विचारलं
हे बघा, हे अगदी कमीत कमी, अगदी म्हणजे अगदी कमीत कमी म्हणजे चाळीस पी बसवायला पाहिजे.
माणसं ऐकून घेत.
अगदी कमीत साडेसात एच पी चालतोय खरं म्हणजे. ह्या ह्याच्यात साडेसात एच पी, पण पाणी मात्र असलं मोठं पाणी.
आता काय झालं सांगू का?
आता काय प्रॉब्लेम होईल उन्हाळ्यात? तर काय पाणी पातळी आहे वर.
हा,
उन्हाळ्यात जर पाणी पातळी थोडी खाली गेली तर पाणी कमी पडतं.
त्याच्यामध्ये आपण
त्या साहेब क्षेत्र आहे दीड एकर, काय गरज नाही पाणी.
पाचशे ते करून आपल्याला ते आणि काय नाही की उमाळा नाही खाली जाय येईल नाही हो.
तुम्हाला सांगतो, तुम्ही सहा एच पी बसवा हे तो
हा चालतं साहेब, दुसऱ्या कोणाला तर द्यायचं म्हणून तरी चालतं.
काय ते
सहा एच पी पाच एच पी वशिला घेणार तो पंप घेऊ टेस्टिंगला.
काय ते हा हा.